गट कार्यालय अंधेरीच्या वतीनं आपलं काम सांभाळून ज्या महिलांनी सामाजिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात व क्रीडा क्षेत्रात नैपुण्य मिळवलेलं आहे, अशा कामगार कामगार कुटुंबियांचा सत्कार जागतिक महिला दिनानिमित्त आज आयोजित केलेला आहे. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त दिनांक 8 मार्च रोजी कामगार कल्याण केंद्र साने गुरुजी येथे गट कार्यालय अंधेरीच्या वतीनं महिलांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. सदर शिबिरामध्ये एकूण 129 महिलांचा वैद्यकीय आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये सेवन हिलच्या डॉक्टर्सनी उत्कृष्ट पद्धतीनं आरोग्य तपासणी करण्यात आली. काल 9 मार्च रोजी जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं कामगार कल्याण केंद्र विरार येथे स्त्री भ्रूण हत्या व आरोग्य या विषयावरती परिसंवादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या परिसंवादामध्ये डॉक्टर प्राची बेडेकर यांनी स्त्री भ्रूण हत्यामुळे काय प्रश्न निर्माण होतात, त्याच्यामुळं स्त्री भ्रूण हत्या करणं किती धोकादायक आहे आपल्या देशासाठी, महिलांच्या आरोग्यासाठी, याची माहिती त्यांनी त्यांच्या व्याख्यानामधून दिली. त्याचप्रमाणे कायदेविषयक याबाबतही त्यांनी माहिती दिली. आज सावित्रीबाई फुले स्मृती दिनानिमित्त व जागतिक महिला दिनानिमित्त 10 मार्च रोजी कामगार कल्याण भवन अंधेरी येथे गट स्तरावरील
किती काढले तुम्ही?
चार आहेत.
कर्तबगार कामगार महिलांचा सत्कार समारोह आयोजित केलेला होता.
तुम्ही जास्त काढले हो. याच्यावर सह्या करून घ्या मला.
यामध्ये एकूण 6 महिलांचा, कर्तबगार
हे एक
या ठेवा
महिलांचा सत्कार
पेनवर
तिकडे.
करण्यात आला.
मला तीन कॉपीज आहेत त्या.
त्यांना शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत सत्कार करण्यात आला.
हे तुमचं आहे ना सगळं? हे तुमचं ठेवा. बरोबर. दोन,
या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याच्या महिला बाल
पाच आहेत. पाच आहेत तुम्हाला, मला तीन पाच आहेत.
पाच आहे.
प्रतिबंधक
हे ठेवा.
आम्हाला एक
उपाधीक्षक आदरणीय शुभदा चव्हाण मॅडम या पोलीस डिपार्टमेंटच्या महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष या उपस्थित होत्या.
दोन आहेत या.
त्याचप्रमाणे शिवकृपा सहकारी पतसंस्थेचे व्यवस्थापक घाडगे साहेब हे उपस्थित होते.
त्या सह्या करून घ्या.
माजी निवृत्त PSI आदरणीय पवार साहेब आणि असोसिएटच्या जैन मॅडम याही उपस्थित
ते सगळं जोडून द्या, मी सह्या घेऊन घेतो.
हे तीन, ओके.
होत्या. त्यांच्या उपस्थितीत या कर्तबगार महिलांचा सत्कार करून इतर महिलांना चांगलं कार्य करण्याबाबत प्रोत्साहन देण्याचं काम महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ करीत आहे.
याच्यावर पण सह्या करावं लागतील. हे तुमचं पत्र आहे.
आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिला दिनाच्या महिलांना Happy Women's Day.
महिलांना हार्दिक शुभेच्छा. Happy Women's
Happy Women's Day.
Happy Women's Day.
Day.
Happy Women's Day.
जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ मंडळातर्फे सर्व महिलांना
मंडळातर्फे सर्व महिलांना
जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
जागतिक हार्दिक शुभेच्छा. भवन अंधेरी येथे केंद्र महिला कल्याण सहाय्यिका म्हणून कार्यरत आहे. आज 8 महिलांचा कर्तबगार महिलांचा सत्कार करण्यासाठी आज आपण इथे जमलो आहोत आणि महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळातर्फे आम्ही 6 कर्तबगार महिलांचा इथे सत्कार केलेला आहे. प्रथम मेघा पाटील या पहिल्या सत्कार मूर्ती आहेत, दुसऱ्या वैभवी देवळेकर या दुसऱ्या सत्कार मूर्ती आहेत, रुपाली मोरे या तिसऱ्या सत्कार मूर्ती आहेत व अजिता राणे या तिसऱ्या सत्कार मूर्ती आहेत, दीपाली सोनावणे या पाचव्या सत्कार मूर्ती आहेत व श्रीमती प्रिया मिटके या सहाव्या सत्कार मूर्ती आहेत. या सहाही जणींनी आपापल्या क्षेत्रामध्ये विविध प्रकारे कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या शौर्याबद्दल, त्यांच्या धाडसाबद्दल त्यांना इथे गौरवला महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ त्यांचा इथे सत्कार करत आहे. म्हणून मी त्यांचे खूप खूप स्वागत करते आणि त्यांचे आभारी मानते.
मी प्रिया भारत मिटके, कामगार कल्याण मंडळातर्फे आज माझा सत्कार करण्यात आला आहे. महानंदा डेअरी वाचवण्यासाठी मी उपोषणाचा मार्ग अवलंबला होता आणि त्यात मी यशस्वी झाले होते. शासनाविरुद्ध आपण उपोषण केलं होतं आणि शासनाने आपल्याला पूर्ण सहकार्य करून महानंदासाठी 254 कोटी पास करून दिले. VRSसाठी पण त्यांनी पैसा दिला आणि 7 महिन्याचं जे वेतन थांबलं होतं त्यासाठी पण त्यांनी निधी उपलब्ध करून दिला आहे. तर हे उपोषण यशस्वी झाल्याबद्दल कामगारांनी माझं नाव इथे सजेस्ट केलं कामगार कल्याण मंडळाकडे आणि त्यांनी माझा आज महिला जागतिक दिनानिमित्त सत्कार केला. त्याबद्दल मी कामगार कल्याण मंडळाचे खूप खूप आभारी आहे आणि सर्व कामगारांना आणि सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
मी आता 20 वर्षाची आहे. मी 10 वर्षाची असल्यापासून बुद्धिबळ स्पर्धेमध्ये भाग घेते. मी IS स्कूलमध्ये होते तोपर्यंत मी 5वी ते 10वी इंटर स्कूल आणि इंटर स्कूल आणि इंटर हाऊस चॅम्पियन राहिली आहे, विनर फर्स्ट प्लेस. मी डिस्ट्रिक्ट प्लेअर पण आहे आत्तापर्यंत. अंडर 12पासून ते अंडर 18पर्यंत मी प्रत्येक कॅटेगरीमध्ये खेळली आणि डिस्ट्रिक्ट प्लेअर राहिली आहे. मी अंडर 16मध्ये 9th rank, sixth rank आलेला माझा महाराष्ट्र स्टेटमध्ये. मला अंडर 13मध्ये इंटरनॅशनल चेस टुर्नामेंटमध्ये अंडर रेटेडमध्ये थर्ड प्राईज आलेला आणि तेव्हा माझा Viswanathan Anand 5 times world champion त्यांच्यासोबत फोटो पण आहे. मला अंडर 17मध्ये एका टुर्नामेंटमध्ये, एक सेकंड.
या आमचे कर्मचारी या. सगळे या. थांबा, ते इकडे दोघे तिकडे दोघे थांबा जरा.
तिघी तिघी राहा इथे, तिघी आणि तिघी तिघी राहा. या इथे मॅडम. त्यांचे ट्रॉफी दिसते. जरच श्रीफळ पण लागेल.
हा कार्यक्रम आज इथे संपला असं जाहीर करण्यात येत आहे. परत एकदा सर्वांचं धन्यवाद त्या आपल्या इथे उपस्थित राहिल्याबद्दल आणि मंडळाचे असे होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये असाच आपण उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद. धन्यवाद मॅडम.